कुठे आरोग्याचं, आत्तापर्यंत मी 50 वर्ष झाली या वारीमध्ये आहे. 50 वर्षामध्ये आरोग्य संचालनालय पुणे यांच्याकडे मी पत्रव्यवहार दरवर्षी करतो, पण अजून आरोग्याची कुठली सुविधा जी आहे ती सुविधा श्री संत साधू महाराज दिंडीला प्राप्त झालेली नाही. सुरक्षा नाही कुठलंही. एवढी मोठी दिंडी असतानासुद्धा सरकारकडून काहीही आम्हाला प्राप्त होत नाही.
बरं, हे अजित पवारांनी आता 20,000चे अनुदान घोषित केलेलं आहे, सुरक्षा द्या असं देखील सांगितलेलं आहे, GR काढलेला आहे, पण तुमचा समावेश त्यात नाही आहे.
फक्त GR पश्चिम महाराष्ट्रातल्या दिंडीसाठीच आहे. मराठवाड्यातल्या कुठल्याही दिंडीसाठी GR नाही, कोणीच नाही, जी नाही, आहेर नाही. फक्त पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्या दिंड्या ज्या आहेत त्या दिंड्याला सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या सुद्धा पुरवल्या जातात.
यावर्षी जे आहे आमच्या दिंडीचे कार्यकारिणीचे लोक नांदेडला आपल्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे ह्यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यांनी त्या लेखी निवेदनही दिले होते आणि त्यांनी शासनाने आम्हाला सुरक्षा पुरवण्याचे व आरोग्याची व्यवस्था करून देतो असे आम्हाला तोंडी आश्वासन दिले होते. पण प्रशासन जे आहे ह्या नियमावर बोट दाखवत आहे. आमची प्रशासनाला शासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आम्हाला 4 जिल्ह्यामधून जावं लागतो, नांदेड, लातूर, धाराशिव व सोलापूर. तर ह्या जिल्ह्याचा त्या जिल्ह्याचा काय नाही, आम्हाला सुरक्षेचा प्रश्न आहे. तरी शासनाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आरोग्य आणि सुरक्षा ह्या आम्हाला पुरवण्यात यावे आणि काही वेळेला एकदम नियमावर बोट ठेवण्यापेक्षा काहीतरी चांगल्या कामासाठी त्याच्यात काहीतरी थोडा तडजोड करून म्हणा किंवा नियमामध्ये थोडा बदल करून म्हणा, तरी सुरक्षा आणि आरोग्यसेवा साधू महाराज सेवा समितीच्या दिंडीला पुरवावी अशी आम्ही महाराष्ट्र
पोटभर चिवडा खा, पोटभर चिवडा खा, केळं चिवडा पोटभर खा. आता पुढं.
शासनाला व प्रशासनाला कळकळीची माझी साधू महाराज सेवा समितीतर्फे विनंती आहे.
अजितदादांनी तर चक्क GR काढलेला आहे की यांना सुरक्षाही द्या, यांना अनुदानही द्या, मग तुम्ही का ते याच्यापासून वंचित राहते?
नाही नाही, ते प्रशासनाला विचारा ना आपण त्याचं काय कारण काय, त्यांनी नियम दाखवतात आम्हाला. आता नियम जे आहे, आता काय नियम आहे आम्ही काय सांगणार त्यांना, पण एवढी संख्या आहे तर एवढ्या संख्येला सुरक्षा पुरवणं हे महाराष्ट्र शासनाचं काम आहे.